तुटलं वाटतं, पुन्हा एकदा तुटलं बहुतेक. काय मतलब नाही राहिला. हे ह्याच्यातून जाईल पुन्हा. हे बघा, गॅरेजपर्यंत कसा तरी गेला पाहिजे. गॅरेजमध्ये 6:30 वाजलेले आहेत आणि मी जिथे कामाला आहे ते एक कंपनी आणि सुट्टी झालेली आहे. आता मी निघतो, पाहू शकता 6:30 वाजलेत, निघतो आता. जय हिंद, जय महाराष्ट्र. तिथे सर्व पोरं आहेत जे सत्ती कामाला आहेत. ही आली आमची बस. या बसने आणि झिंजोरे सगळे येतात. आम्ही निघतो आता आणि नेहमीच्या आज वेगळ्या वळणाने जाऊ. इथून आता रोज जातो, आज इकडून जाऊ, कारण इकडे चिखल भरपूर झालेला आहे. त्यामुळे आपण इथनं जाणार आपल्याला जरुरी. चिखल तर इकडे पण आहे, पण कसं आहे त्या चिखलापेक्षा हे चिखल बरं आहे. तिथे गाड्या लागल्या, फक्त वेअरहाऊस आणि वेअरहाऊस आहे तिकडे, बाकी काही नाही. वाशेरे बोलतात त्याला. वाशेरेतनं आपण निघालेलो आहोत. आजचा प्रवास कंपनी ते घर किती वेळ लागतो पाहूयात. 6:30 वाजलेले आपण निघालो तेव्हा. अरे यार, इथून मोठ्या गाड्या आलेल्या आहेत, त्यामुळे खूप वाट लागणार आहे. पाहू शकता किती भयानक रस्ता आहे. गाडी घसरण्याचे चान्सेस जास्त आहे, बट आपण याच्यापेक्षा भयानक रस्त्यावर गाडी चालवलेली आहे. पण असे चालवण्याचा कोणी प्रयत्न करू नये. ज्याला सवय आहे, अनुभव आहे, अशा माणसानेच अशा ह्याच्यातनं गाडी चालवावी.
हे बघा, कोकण ही बिघडलेली काल या रस्त्यावर, याच ठिकाणी खडका रस्ता. अरे बापरे, ते ट्रॉफिक लागलेली आहे. ती गाडी मागे घेतलेली, काय घेतलेली माहित नाही. शॉर्टकट आहे, शॉर्टकट. अजून एक गाडी येते, बघितली? मस्त हिरवळ तिकडे तिकडे, एक नंबर. शक्यतो पावसातून गाडी सुसाट चालवू नये, सावकाशच चालवावी. इथे वीट भट्टी आहे, वळण आलेलं आहे आणि वळणावर नेहमी हॉर्न द्यावे, कारण बरेच जण हॉर्न न देता येतात आणि मग अपघात घडण्याची दाट शक्यता आहे. हा हा शेत लावलेलं बघा इथे, मस्त एक नंबर. हे बघा इथे पाणी जमा झालेलं आहे आणि या वळणावर मी हॉर्न देतोय, म्हणजे कोणी समोर नाही त्याच्यावर सावध तरी होईल. वा, हिरवाईने नटलेले हे गाव खूप सुंदर असे. आणि इथे डंपर उभे आहेत. अरे बापरे, बघा इथे हा जो रस्ता आहे हा एक्सप्रेस हायवे, दिल्ली मुंबई एक्सप्रेस वे किंवा आपला JNPT Uran ते अलिबागवरून येणारा विरारला जाणारा रस्ता किंवा समृद्धी आपला महामार्ग आहे नागपूरवरून मुंबईला जाणारा, तो बोलला तरी चालेल. असे एकंदरीत तीन तरी आयटम बोलले तरी हरकत नाही. तुटलं वाटतं, पुन्हा एकदा तुटलं बहुतेक.
सकाळी ते तुटलं होतं, आता तुटलं परत. हे बघा, आता याला काहीतरी मजबूतच लावावं लागेल. इथे गॅरेज जवळ जाईपर्यंत तरी व्यवस्थित राहायला पाहिजे होतं. पण डबल लावूया आता. एक म्हणजे पहिले ह्याच्यात घुसूया, त्याचा काय मतलब नाही राहिला. हे ह्याच्यातून जायला ना, हे बघा गॅरेज पर्यंत कसा तरी गेला पाहिजे. गॅरेजमध्ये पुढे गेल्यावर आपण लावू. ते घासून घासून शेवटी तुटणारच. आपटते ना गाडी. गाडी स्लो चालवावी लागेल, परत तुटेल. आता काही चान्सच नाही. असं हा तुकडा काम येईल पुढे तुटली तर, ठीक आहे ना. त्याला पण लावू. गॅरेज भेटला पाहिजे. शेवटी काय कपडा तो पण पावसातनं कुजलेला, किती किती एवढा जमा ठेवेल. ग्रामपंचायत कुक्षे, छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार. हे बघा शेती, वा हिरवा निसर्ग हा भोवतीने हाच गाणं आठवतो. शेती लावलेली, भात लावलेला भात. स्पीड ब्रेकर भरपूर आहेत. साई सदन बंगला.
आणि इथे जे समोर दिसत आहे बाजूला ते गणपती मंदिर, गणपती मंदिर नाही, हनुमान मंदिर. हनुमान मंदिराचा जो जीर्णोद्धार आता झाला त्याचा व्हिडिओ आपल्या प्लेलिस्टवर आहे. आपल्याला गाडी स्लो चालवणार कारण पुन्हा एकदा ते कपडा तुटेल फाटेल आणि पुन्हा तो काय बोलतात त्याला silencer पडेल खालती आणि ब्रेक लागणार नाही गाडीला. सर्वत्र हिरवळ हिरवळ आहे. आणि इथे बहुतेक कुक्षी गावाचा दुसरा आपण जो बघितला तो एक गेट आणि इथे दुसरा गेट बनत असावा अंदाजे. भात भात लावणी, नदी आहे का नाला आहे, साई धारामधून पूर्ण पाणी येतोय. आता इथून जे चालू झालं ते भोईरगाव, आता मागे गेलं ते कुक्षे. इथे गॅरेज आहे का नाही, फक्त स्क्रू पाहिजे आपल्याला. गाडीचा silencer खराब झालाय म्हणून. हा साईधारामधून येणारा रस्ता इकडचा. Ganesh Kirana and general store. खूप दिवसांनी या रस्त्याने आलो, खूप दिवसांनी. मंदिर भोईर गावातील कुठलं आहे ते माहित नाही, पण मंदिर आहे.
इथला वडापाव खूप प्रसिद्ध आहे. तलवली केंद्र, तलवली, भोईरपाडा, आमने हनुमान मंदिर आहे इथे. त्यांनी लिहिलं हनुमान मंदिर. बॉस चेहरा तर तो वेगळाच वाटतो आपल्याला. शेत लागले इथे. ढेकर आली. ढेकरला काहीतरी जिरल्यावर लागते. भूक लागले, भूक. काल पण भूक लागलेली. कुठे थांबलेला म्हटलं घरी जाऊन खाईल, पण घरी गेलो आणि झाले मोठी गडबड. असो, XYZ. समोर शिवसागर आणि समोर जो रस्ता आहे तो मुंबई नाशिक महामार्ग. धन्यवाद. इथे गेट आलेला आहे बोरगाव वगैरेचा आणि हा मुंबई नाशिक महामार्ग. समोर बघत नाहीत. आपण हॉर्न दिला. इथे गॅरेज आहे, फक्त हवा भरायचा आहे का त्याकडे, फक्त हवा भरायलाच आहे.